नमस्कार मंडळी, पल्लवीज किचन कट्टामध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मस्त अशी खुसखुशीत सांजोरी, अक्षयतृतीया स्पेशल सांजोरी. सांजोरी हा अस्सल खानदेशी पदार्थ आहे. मंडळी, आमच्याकडे अक्षय तृतीयेला आखजी असे म्हणतात. अखजीचा सण आला म्हणजे घरोघरी सांजोरी बनवतात. तर पाहूया आपण सांजोरी कशी बनवायची ते. त्यासाठी मध्यम असा रवा घेतलेला आहे. रवा मला भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी मी ॲल्युमिनियमची कढई वापरत आहे. कधी रवा भाजायचा असल्यास जाड बुडाची कढई वापरायची, यामुळे रवा मस्त मंद आचेवर भाजला जातो. रवा भाजताना तो सतत हलवत राहायचा आहे. गॅस लहान करूनच रवा भाजायचा आहे, त्यामुळे रवा छान भाजला जातो. रवा कोरडाच भाजून घेतला, थोडासा कलर बदलेपर्यंत भाजायचा आणि सुगंधही येतो रवा भाजला गेला की. रवा छान असा भाजला गेलेला आहे. रव्याला एका बाउलमध्ये काढून घेऊ. पाक बनवून घ्यायचा आहे, त्यासाठी एका भांड्यात एक कप गूळ घेतला. एका कपाला थोडे कमी पाणी एवढे टाकून ते गॅसवर ठेवून गूळ वितळेपर्यंत पाक करायचा आहे. त्याला एक तारी वगैरे पाक नाही बनवायचा आहे. पूर्ण गूळ विरघळेपर्यंत साधारण तीन ते चार मिनिट लागतात. पाणी उकळायला लागल्यावर दोन ते तीन मिनिटांपर्यंत हे शिजवून घेणार आहोत. बोटाला चिकट लागेल एवढं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाक आपला तयार झालेला आहे. गुळाचं पाणी आपण चाळणीने गाळून घेऊया. त्यामध्ये खडे असतातच गुळामध्ये, काही काडी वगैरे असतं. तरी गावाकडे गव्हापासूनच घरी रवा पाडून त्याच्या सांजोऱ्या बनवतात. पाक टाकून झाला की आपण हे चांगलं चमच्याने मिक्स करून घेऊ. रवा आता तुम्हाला पातळसर वाटत असेल तरीही हा रवा आपण रात्रभर असाच झाकून ठेवणार आहोत. रवा बघा कसा मस्त फुललेला आहे. गुळाचं पाणी रव्यामध्ये पूर्ण शोषून घेतलेलं आहे. मंडळी, माझ्या आईच्या गावाला अखजीच्या आदल्या दिवशी आणि अखजीच्या दिवशी बारा गाडे ओढली जातात. रव्यामध्ये टाकण्यासाठी खसखस भाजून घेत आहे. खसखस भाजून टाकली की छान लागते. खसखस भाजून झालेली आहे. या सांज्यामध्ये किसलेले खोबरे टाकायचे आहे. भाजलेली खसखस, dry fruit, dry fruit optional आहे, तुम्हाला टाकायचे तर तुम्ही टाकू शकता. चारोळी, चारोळीमुळे सांजोरी छान लागते. जायफळ कुटून घेतलेले, वेलची पूड, जायफळ आणि वेलचीमुळे स्वाद छान येतो, अप्रतिम अशी चव लागते. हे सगळं टाकून झाल्यावर सांजा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. एक ते दीड चमचा शेंगदाणे तेल गरम करून यात टाकायचं आहे. चांगले मिक्स करून घेऊया. हा सांजा आता सांजोरीत भरण्यासाठी तयार झाला आहे. त्यासाठी एक कप मैदा घेतला आहे. त्यात अर्धा कप रवा टाकायचा आहे, थोडे मीठ टाकायचे.
एक ते दीड चमचा साजूक तूप टाकून घेऊ. गरम नाही पण केले तरी चालते. सगळं आता मिक्स करून घेऊ. चांगले मोहून देऊ त्याला. मैद्याऐवजी कणिक वापरली तरी चालते. कणिकमुळे सांजोऱ्या थोड्या वेळाने मऊ पडतात. हे थोडे थोडे पाणी टाकून आपण कणिक सारखे भिजवून घेऊया. खूप घट्ट पण नाही भिजवायचे आणि सैल पण नाही भिजवायचे. पिठाचा गोळा आपला भिजून तयार झालेला आहे. तूप टाकून गोळ्याला चांगले चोळून घेऊया. त्यामुळे गोळा चांगला मऊ असा होतो. त्याला आपण अर्ध्या ते एक तासासाठी चांगले मुरत ठेवूया. गोळा मुरायला एक तास झालेला आहे. मस्त असा मऊ असा झालेला आहे. एकदा चोळून घेऊया चांगल्या प्रकारे. त्याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला पारी लाटायची आहे. पिठाचा गोळा कमी असल्यामुळे मी सगळे गोळे बनवून घेणार आहे. जर तुमचे जास्त पीठ असलं तर सगळे गोळे बनवून घ्यायचे नाहीत, नाहीतर ते कडक होतात. लाटताना शक्यतो पीठ लावायचं नाही. पिठामुळे आपण सांजोरी तळतो तेव्हा तेलात सगळं पीठ पीठ होतं आणि पांढरं पांढरं होतं खूप. जर पोळपाटाला चिकटत असेल तरच पीठ लावायचं. आमच्याकडे पारी असे म्हणतात. त्या प्रकारे मी दोन पात्या लाटून घेत आहे. खूप जास्त जाड पण ठेवायची नाही, बारीक अशी लाटायची. एका पातीवर जे सारण बनवलेले आहे सांज्याचं ते टाकून घेऊया गोलाकार असे. सारण जरा जास्त भरायचे, त्यामुळे सांजोरी खूप छान लागते खायला, पोकळ अशी होत नाही. सारण भरताना सारण गोलाकार असे भरायचे. बोटाने पाणी चारही बाजूंनी लावून घ्यायचे आहे. तुम्ही दूधही लावू शकता, पण दुधामुळे सांजोरी जास्त दिवस टिकत नाही आणि बुरशी लागते त्याला. दुसरी पाती हलकीच ठेवून त्यावर हलक्या हाताने प्रेस करायची आहे. प्रेस करताना चांगली प्रेस करायची आहे. व्यवस्थित नाही दाबली गेली पारी तर मग ती तळताना सगळी तेलात फुटते. तेलात सगळं सारण होतं, त्यामुळे तेल खराब होते. माझ्याकडे कटर नाही आहे, गावाला आहे, त्यामुळे मी इथे शोधलं पण मला भेटले नाही, तर मी वाटीच्या साहाय्यानेच कट करते आहे. अशा प्रकारे आपली सांजोरी तयार झालेली आहे. मी सगळ्या सांजोऱ्या तयार करून घेते. सांजोऱ्या सगळ्या लाटून झाल्यावर दोन तीन तासांनी सांजोऱ्या तळून घ्यायच्या आहे. तेल टाकून घेऊया सांजोरी तळण्यासाठी. तेल जास्त पण गरम करायचे नाही आणि मंद आचेवर सांजोरी तळायची आहे. एक बाजू तळली गेली, दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे आणि ती पण तळून घ्यायची आहे. मस्त अशी टम्म फुगलेली आहे सांजोरी. अशा प्रकारे मी सगळ्या सांजोऱ्या तळून घेत आहे. मंडळी, आपण जेवढं प्रमाण घेतलं आहे त्याच्या आठ सांजोऱ्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे मी सगळ्या सांजोऱ्या तळून घेतल्या आहेत. मंडळी, वाट कसली पाहताय, या खायला आणि जाता जाता तेवढे चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.